सोलापुरात पुन्हा इलेक्ट्रिक बाईकला लागली भीषण आग, गाडी जळून खाक. याबाबत अधिक माहिती अशी की आत्ताच थोड्या वेळापूर्वी अशोक चौक येथील समोरील बाजूस electric bike घेऊन जात असताना इलेक्ट्रिक बाईकला भीषण आग लागल्याची माहिती समोर आली आहे. घटनास्थळी अग्निशामक दल हे दाखल झाले असून आग विझवण्याचे काम सुरू आहे. प्युअर ई प्लुटो 7G गाडी क्रमांक MH 13 DZ 8933. सदर गाडीवर अक्षय जगन्नाथ हलकट्टी हे गणपतीनिमित्त लहान मुलाला कपडे आणण्यासाठी निघाले होते. अचानक आग लागल्याने बाजूला जाणाऱ्या वाहन चालकांनी त्यांना याबाबतची माहिती दिली आणि त्यांनी ताबडतोब खाली उतरून अग्निशामक दलाला संपर्क साधला. या सदरच्या घटनेमुळे कुठलीही जीवितहानी झाली नसून मात्र electric bike ही पूर्णपणे जळून खाक झाली आहे. याबाबत अधिक माहिती अक्षय जगन्नाथ हलकट्टी यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे.
मी आत्ता आपल्या अशोक चौकपासनं लहान पोराला आणि आम्हाला गणपतीला ड्रेस घेऊन चालला होतो. आमची इलेक्ट्रिकची गाडी होती इप्लोटून 7G कंपनीची. ते गाडी मी 23 महिन्याखाली घेतलेली होती. 1,10,000पर्यंत गाडीची प्राईज आहे. आणि त्या गाडी आणि ते आम्ही जाता तर ते ऑटोमॅटिक आग लागून गाडी पूर्ण खाक झाली आहे. आणि त्या गाडीत माझे बी वैयक्तिक 10 ते 12 हजार रुपये होते, गणपती आणि लक्ष्मीसाठी काढून ठेवलेले पैसे. ते अचानक मित्रानं मागण्या एक फोन करून म्हणला, "हे भैया, उतरा उतरा, तुमच्या गाडीला आग लागली, मागण्या दूर आल्या" म्हणून म्हणला. मग थोड्यात आम्ही उतरल्यामुळे 5 मिनिटात पूर्ण गाडीचा आग लागून पूर्ण सापळावणी झालेलं आहे.
कोण कोण होते गाडी?
या गाडीवरती मी, माझा मोठा भाऊ आणि बारका होता.
किती वाजता चालली?
आई बघा, गाडीची आत्ता 11:30 11:45च्या दरम्यान झालं आत्ता.
किती किंमत किती आहे गाडीची?
ते गाडीची किंमत बघा 1,10,000पर्यंत बसली आम्हाला.
त्यांना मग तुम्ही माहिती दिली का कंपनी?
आत्ता कंपनीला कॉल करून सांगितलं तिथल्या इथल्या मेन डीलरला, तिने म्हणतात ते पूर्ण सापळा दुकानला घेऊन या म्हणून. तरी पण आम्ही म्हणलं तुम्ही इथं ज्या पोलीस चौकीत ते जमा करले म्हणून सांगितलं. आणि आम्हाला इथले सगळे पोलीस चौकीचे सगळे सहकार्य केल्यामुळे आम्हाला जरा बरं वाटलं.
तुम्ही आपले अग्निशामक.
अग्निशामक दलाचे बी आम्ही धन्यवाद म्हणतो, कारण तिने एक फोनवरती लगेच आले 2 मिनिटात.